नमस्कार मित्रांनो, परवा शासनाने एक परिपत्रक पारित केलेलं आहे दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी. खरं तर हे परिपत्रक जे आहे ते सिलिंग कायद्याच्या कलम 28(1) अ अ याबाबत आहे. परंतु हे परिपत्रक पारित झाल्यानंतर अनेक मित्रांचे, अधिकाऱ्यांचे पब्लिकमधून विचारणा होत आहे की या परिपत्रकाप्रमाणे आता सिलिंग कायद्याचे जे जमिनी आहेत, प्रदान केलेल्या जमिनी या वर्ग 1च्या झाल्यात का वगैरे वगैरे. याचं मूळ कारण काय आहे की ह्याच एक ड्राफ्ट दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी शासनाने जो प्रसिद्ध केला होता, तर या ड्राफ्टमध्ये ही तरतूद तर होतीच, ज्यानुसार आता जे परिपत्रक पारित झालेलं आहे ही तरतूद होतीच, परंतु इतरही तरतुदी त्यामध्ये आहेत या ड्राफ्टमध्ये. त्याच्यामुळे लोकांचा जो थोडासा गैरसमज झालेला आहे की हा जो ड्राफ्ट आहे याला मान्यता मिळालेली आहे आणि त्यानुसारच हे परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे, असं नाही आहे. आपण एक लक्षात घेऊ की हे जे परिपत्रक आहे हे परिपत्रक फक्त कलम 28(1) अ अ यामध्ये केलेल्या सुधारणांबद्दल आहे. याचाच अर्थ बाकीच्या ज्या सुधारणा या ड्राफ्टमध्ये दिलेल्या आहेत या अजूनही प्रलंबित आहेत आणि लवकरच शासन त्याच्यावर निर्णय घेणार आहे. तर हे कन्फ्युजन दूर व्हावं या दृष्टिकोनातून फक्त हा व्हिडिओ छोटासा आपण तयार करत आहोत. यामध्ये एक्झॅक्टली काय सांगितलेलं आहे तर सिलिंग कायद्याच्या कलम 28(1) अ अ मध्ये जी सुधारणा आहे त्याबद्दल मार्गदर्शक सूचना याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर प्रथम आपण मूळ कलम जे आहे 28(1) अ अ हे काय आहे ते जाणून घेऊ, म्हणजे सगळं कन्फ्युजन दूर होईल. तर कलम 28(1) अ अ मध्ये राज्य महामंडळांना जमीन देण्याची राज्य शासनाची शक्ती याबद्दल तरतूद केलेली आहे. त्याच्यात असं म्हटलेलं आहे की राज्य शासनास शासकीय राजपत्रातील अधिसूचनेद्वारे कलम 28मध्ये काय म्हणलेलं आहे की कार्यक्षम रीतीने लागवड करण्यासाठी किंवा कच्च्या मालाचा पुरवठा सतत चालू ठेवण्यासाठी औद्योगिक उपक्रमाकडून घेतलेल्या जमिनीच्या संदर्भातील तरतूद. तर यानुसार जी काही कलम 28मध्ये उल्लेखलेली जमीन आहे किंवा औद्योगिक उपक्रमांकडून ताब्यात घेतलेली आणि राज्य सरकारच्या मालकीच्या व त्याच्या नियंत्रणाखालील एका किंवा अधिक महामंडळाकडून जिची मशागत करण्यात येत असेल अशी अतिरिक्त जमीन, अशा अतिरिक्त जमिनीचा एकसंधपणा एका किंवा अधिक सदन गटांमध्ये राखण्यात येईल या विशेष अटींवर या 1970ची जी काही तरतूद आहे सिलिंग ॲक्टची, त्याच्या प्रारंभापासून 90 दिवसापेक्षा उशिरा नसेल वगैरे ही जी तरतूद आहे, म्हणजे मूळ तरतूद आपल्या लक्षात आली की ही जी तरतूद आहे ही औद्योगिक उपक्रमाकडून घेतलेल्या जमिनीच्या संदर्भातली आहे. या परिपत्रकामध्ये 8 फेब्रुवारी 2024च्या परिपत्रकामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हणलेलं आहे की 28(1) अ अ कलम जे आहे यामधील जे काही उपकलमं आहेत त्यामध्ये सुधारणा केलेल्या आहेत. तर काय काय सुधारणा केलेल्या ते आपण थोडक्यात बघू. त्यांनी असं म्हणलं की ज्या खंडकरी शेतकऱ्यांनी औद्योगिक उपक्रमांना त्यांच्या पट्ट्याने किंवा खंडाने दिलेल्या जमिनी वर्ग 1 भोगवट्याच्या होत्या, म्हणजे जेव्हा जमीन दिल्या तेव्हा वर्ग 1 भोगवट्याच्या होत्या, अशा व्यक्तीस किंवा त्याच्या कायदेशीर वारसांना भोगवटादार वर्ग 2 च्या दिलेल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी पुन्हा वर्ग 1 करताना कोणतेही अधिमूल्य आकारले जाणार नाही, असं थोडक्यात याच्यात म्हणलेलं आहे. आणि शासन परिपत्रकाच्या दिनांकापासून 1 महिन्याच्या आत गावनिहाय आढावा घेऊन तहसीलदारांनी ज्या काही या खंडकऱ्यांच्या जमिनी आहेत याबाबत हा एकच निर्णय द्यायचा आहे आणि त्या एकाच निर्णयाप्रमाणे सगळ्या जमिनी ज्या उपलब्ध आहेत त्या त्याच्यात नमूद करायच्या आहेत आणि एकाच फेरफारनुसार याची अभिलेख अधिकार अभिलेखात याची नोंद करायची आहे, असा थोडक्यात याचा अर्थ होतो. तर या खंडकरी शेतकऱ्यांनी औद्योगिक उपक्रमांना या पट्ट्याने दिलेल्या जमिनी होत्या याबाबत ही तरतूद आहे. ज्या ऑलरेडी वर्ग 1च्या होत्या पुन्हा वर्ग 2च्या करण्यात आल्या, त्या कोणते अधिमूल्य न भरता त्यांना वर्ग 1च्या करता येतील अशी ही थोडक्यात तरतूद आहे. त्याच्यात 2 नंबरमध्ये असं म्हणलेलं आहे की ज्या खंडकरी शेतकऱ्यांनी औद्योगिक उपक्रमांना त्यांच्या पट्ट्याने खंडाने दिलेल्या जमिनी वर्ग 2 भोगवट्याच्या होत्या अशा व्यक्तीस किंवा त्याच्या कायदेशीर वारसांना वर्ग 2 भोगवट्यावर दिलेल्या जमिनी धारणाधिकार वर्ग 1 मध्ये त्याचं रूपांतर करता येतील. एक लक्षात घ्या, इथे ऑलरेडी जमिनी या वर्ग 2च्या होत्या देतानाच, परंतु याच्यासाठी काय करावं लागेल की अशा जमिनींना लागू असलेलं ज्या कायद्यानुसार त्या जमिनी वर्ग 2च्या झालेल्या होत्या त्या कायद्यामध्ये किंवा नियमामध्ये जी तरतूद आहे त्या अशा जमिनी वर्ग 1 करण्याची, त्या तरतुदींचं पालन करून सक्षम अधिकाऱ्यांनी सक्षम अधिकाऱ्याच्या परवानगीने या जमिनी वर्ग 1च्या करता येतील, ज्या ऑलरेडी वर्ग 2च्या होत्या. ओके. त्याच्यानंतर 3मध्ये असं म्हटलेलं आहे, ज्या खंडकरी शेतकऱ्यांनी अथवा त्यांच्या कायदेशीर वारसांनी वाटप केलेली जमीन परवानगी घेऊन विहित अधिमूल्य रक्कम भरून हस्तांतरित केली असेल, अशा प्रकरणी ज्या जमिनी ज्या आहेत त्या वर्ग 2 वरून भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्याबाबत तहसीलदार कारवाई करतील. याच्यामध्ये त्यांनी खात्री अशी करायची की या खंडकरी शेतकऱ्यांनी ज्या जमिनी दिलेल्या होत्या खंडाने, तर या जमिनी आधीच वर्ग 1च्या होत्या आणि ज्या खंडकरी शेतकऱ्यांची जमीन खंडाने देतेवेळी भोगवटादार वर्ग 2ची होती त्याबाबत ही वर्ग जे क्रमांक 2 आहे यानुसार याची कारवाई करायची आहे. 4मध्ये त्यांनी म्हटलेलं की ज्या खंडकरी शेतकऱ्यांना अथवा त्यांच्या कायदेशीर वारसांनी वाटप केलेली जमीन विनापरवानगी हस्तांतरित केली असेल आणि त्याचं विहित अधिमूल्य रक्कम भरलेली नसेल तर असा शर्तभंग जो आहे तो महाराष्ट्र राजपत्र दिनांक 15/12/2018 रोजी जी सुधारणा आलेली आहे सिलिंग कायद्यामध्ये 50% रक्कम भरून घेण्याची, तर त्यानुसार ही नियमाकुल करावी आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्या पूर्वमान्यतेने ती भोगवटादार वर्ग 2 वरून भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्याची कारवाई करावी. यासाठी वरती जे क्रमांक दिलेले आहे याच्यापैकी क्रमांक 1 आणि क्रमांक 2 या दोघांचा वापर करण्यात यावा असं याच्यात म्हणलेलं आहे. आणि शेवटचं असं म्हणलेलं आहे की सिलिंग कायद्यातील कलम 28(1) अ मध्ये जी पोटकलम 3 अ आहे यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 2(10 मध्ये जी व्याख्या दिलेली आहे गावठाणाची, तर त्या गावठाणासाठी किंवा गावठाणाच्या गावाच्या जागेच्या हद्दीपासून 5 किलोमीटर अंतरातील शेती महामंडळाची जमीन सार्वजनिक प्रयोजनासाठी देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. तर अशी जमीन जर ग्रामपंचायतीला आवश्यक असेल तर ती केवळ गावठाण विस्तार, शासकीय घरकुल योजना, घनकचरा व्यवस्थापन किंवा पाणी पुरवठा योजना या सार्वजनिक प्रयोजनार्थच त्यांना ग्रामपंचायतीला अशा जमिनीची मागणी करता येईल, अन्य कुठल्याही प्रयोजनासाठी मागणी करता येणार नाही. तर अशी ही थोडक्यात तरतूद आहे.
हे जे परिपत्रक आलेलं आहे हे परिपत्रक सध्या तरी फक्त कलम 28(1) अ अ याच्यासाठीच लागू आहे. त्याच्यामुळं सिलिंगच्या ज्या वाटप प्रदान केलेल्या ज्या जमिनी आहेत त्या सध्या तरी वर्ग 1च्या होणार नाहीत. आपण जे ड्राफ्ट बघितलं त्यामध्ये तशी तरतूद आहे आणि त्याबद्दल अजूनही निर्णय झालेला नाही. लवकरच तो निर्णय अपेक्षित आहे. परंतु हे जे परिपत्रक आलेलं आहे दिनांक 8 फेब्रुवारी 2024चं, त्यानुसार अशा कुठल्याही प्रदान केलेल्या ज्या जमिनी आहेत त्या वर्ग 1च्या होणार नाही, हे फक्त लक्षात घ्या. हे परिपत्रक फक्त आणि फक्त खंडकरी शेतकऱ्यांनी जे खंडाने जमीन दिल्या होत्या त्याच्यासाठी लागू आहे. त्याच्यामुळं आपलं कन्फ्युजन दूर झालं असेल अशी मी अपेक्षा करतो. ड्राफ्टमध्ये नमूद केलेलं दुसरं जे मुद्दा आहे प्रदान केलेल्या जमिनी वर्ग 1च्या करणे, याचा शासन आदेश किंवा परिपत्रक ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण त्याच्याबद्दल चर्चा करू. सध्या हा व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. नमस्ते, धन्यवाद.